मतदान चोरणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, मतदान चोरणाऱ्या सरकारचं करायचं काय? आणि लोक वर पाय हलवते. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, अरे ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. मतदान चोरणारे, बॅलेट पेपरवर मतदान, बॅलेट पेपरवर मतदान, बॅलेट पेपरवर मतदान. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. होश में आओ, होश में आओ. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
ईव्हीएम तुमको हटानी होगी.
ईव्हीएम हटाओ. जोरात द्या घोषणा सगळ्यांनी. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
आमची शासनाला विनंती आहे, निवडणूक आयोगाला विनंती आहे. आम्ही जे आज पराभूत म्हणून सामील झालेलो नाहीये, परंतु जनतेचा मोर्चा आहे. जर वारकरी पंथ, महानुभाव पंथाला कळतं की या देशामध्ये अराजकता माजेल, लोकशाहीचा घात होईल. लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल बंधू भगिनींनो, या देशातील प्रत्येक नागरिकाने जागरूक झालं पाहिजे, प्रत्येकाने रस्त्यावर आलं पाहिजे. अशी परिस्थिती आज या देशामध्ये झालेली आहे.
विधानसभेची त्या निवडणुकीमध्ये जो प्रकार दिसला ते पहिलं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आपल्या जिल्ह्यातील जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांपर्यंत त्यांचा मनसुबा त्यांच्यापर्यंत पोहोचवला आणि संबंध कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की जे वारकरी पंथ आणि महानुभाव पंथ यांचे जे साधू संत आहेत हे राजकारणामध्ये कुठेही नाही, त्यांना फक्त माणुसकीचा धर्म माहीत आहे. तर त्या लोकांना जेव्हा ही लोकशाही घातक होते, लोकशाही खड्ड्यामध्ये जाते असं संशय आल्यामुळं त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं. आम्ही पण त्या मिटिंगला होतो आणि सगळ्यांनी लोक.